भिवंडी शहरातील कुमार यश सत्यवान पाटील याचा वाढदिवस मोठ्या जल्लोषामध्ये ओसवालवाडी अंजूरफाटा येथे साजरा करण्यात आला. भिवंडी शहरातील अनेक दिग्गज मान्यवर कुमार यश सत्यवान पाटील यांना शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित होते. कुमार यश सत्यवान पाटील यांनी आपल्या कार्याच्या जोरावर तळागाळात जाऊन लोकांची सेवा करण्याचा मानस प्रामाणिकपणे केला असून त्यांनी या कार्याच्या माध्यमातून नावलौकिक मिळवले आहे आणि त्या अनुषंगाने मोठ्या संख्येने त्यांचे चाहते वर्ग त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित होते. उपस्थित सर्वांनी त्यांच्या या कार्याला शुभेच्छा देऊन वाढदिवसानिमित्त त्यांनी प्रचंड भरारी घ्यावी अशी शुभेच्छा देखील अनेक मान्यवरांनी उपस्थित राहून त्यांना दिली आहे. त्यासोबतच येणाऱ्या काळामध्ये युवा समाजसेवक म्हणून कुमार यश सत्यवान पाटील हे तळागाळात जाऊन समाजाची सेवा करण्याचा मानस देखील यावेळी यश सत्यवान पाटील यांनी यावेळी व्यक्त केला आहे. यावेळी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी संपूर्ण भिवंडी शहरातून अनेक दिग्गज मान्यवर उपस्थित होते. उपस्थित सर्वांनीच त्यांना या त्यांच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा त्यांनी व्यक्त केल्या आहेत.
आणि या वाढदिवसानिमित्त मी त्याला मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. आई जगदंबेच्या प्रार्थना करतो की त्याच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होत, अशा प्रकारची इच्छाही व्यक्त करतोय, शुभेच्छाही व्यक्त करतोय. धन्यवाद.
सर्वप्रथम यश पाटील यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि खरोखर त्यांना जे कार्यकर्ते त्यांच्या मागे आहेत, त्यांना समाजसेवाची आवड आहे, अशी समाजसेवा लोकांना करा. कारण मी प्रत्येक वेळा बघितलं, यश पुढे पुढे असतो आणि सगळ्यांना घेऊन चालतो. असाच पुढे पुढे जा आणि जे मामाने सांगितलं, तुझे जे स्वप्न असतील ते ईश्वर जरूर पूर्ण करेल. आणि असं काय नाही की पण आपण लोकांची कामं करत राहतो आणि कुठे ना कुठे त्याचा आपल्याला मोबदला भेटतोच. आपण सुरुवात करतो ती एक समाजाच्यासाठी करतो, कुठल्या लालचीपोटी करत नाही. आणि समाजाकडनं कधी पण आपल्याला काही ना काही भेटतोय. नाहीतरी कोणाला गरीबाला आपण तरी मदत केली तरी त्याचे समाधान हे चिकार मोठं असते. त्या पद्धतीने आपण काम करत राहावं आणि खरोखर तुझी स्वप्न असतील ती पूर्ण होतील, एवढंच मी तुला बोलतो. धन्यवाद. जय हिंद.
मी पहिल्यांदा यश सत्यवान पाटील, त्यांचे वडील माझे चांगले मित्र आहेत. त्या आमच्या मुलाला मी वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. मा कामाख्या, मा वरालदेवी, मा एकवीरा, मा तुळजाभवानी, मा वैष्णोदेवी त्यांना उदंड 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 आयुष्य लाभो हीच माता चरणी प्रार्थना. आणि त्यांच्या माता ज्या मनोकामना आहेत त्या येत्या 4-5 महिन्यामध्ये पूर्ण करो हीच इच्छा आहे. आणि ते भावी त्यांनी सांगितलं, आमच्या मुलांनी लवीन चौधरी लिहिलेला भावी नगरसेवक, त्याला मी खूप खूप शुभेच्छा देतो. आणि आमचा मुलगा खूप मोठा हो, आमच्या परिवारातलाच एक पोरगा आहे, त्यांना मी या वाढदिवसानिमित्त त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो.